Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आज आहे दहीहंडी. आता आम्ही चाललोय आमच्या सोसायटीच्या दहीहंडी उत्सवला. ताते विंचू बॉईज दहीहंडी उत्सव. चला गाईज, आता मी तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. गाईज, आता आलेलो आहे मी वरच्या ग्राउंडला.
कॉलर को थोड़ा सा ऊपर चढ़ा के, सिगरेट के धुएं का छल्ला बना के, सोचना है क्या जो होना है होगा, चल पड़े हैं फिक्र यार धुएं में उड़ा के।
इकडे दहीहंडीची जी दोरी आहे ना, ती तिकडे वरती पोहोचवण्यात येते.
झुम झुम पायी वाजे घुंगुर, गिरती घेता फिरते अंबर.
SDMM.
आता दहीहंडीची दोरी वरती वरती सोडतायत. आता इथं हंडी लावतायत.
बघ, काकी सिस्टीम दिसते बघ तिथे बघ.
तर चढवली आहे.
होश में आ रहा हूँ जोश में, और एक जाम मेरे साथी। मैं अभी हूँ होश में।
ज्ञानेश सोसायटी मित्रमंडळ सर्व गोपाळ भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आधारस्तंभ बाबूभाऊ दोडके यांचे मंडळातर्फे सहर्ष सहर्ष असे स्वागत. बाबूशेठ दोडके आपले सहर्ष सहर्ष असे स्वागत.
बोलते बोलते
उनका इंतजार तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन सोनिया, एक बात समझिए, डॉन को पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन है।
अरे हम खुद यहाँ के डोने भाई, हाथ वरती. कौन अच्छे का डोने. अरे नाव पता है वो नहीं राहुल वो गड़े.
कोई गोली न चलाए।
अरे बोल बजरंग. वा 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 वा, सुंदर वा. रे गोविंदा रे गोपाळा.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
आपण राहू दे, खाली घेऊ नको आता.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
आपण थोडी खाली घे.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
घे खाली आप्पा. फुटू दे आप्पा, घे खाली. टाइम झालाय, टाइम झालाय.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
घे खाली, घे खाली, घे खाली, घे खाली. पाय निसटलाय, खाली घे. आप्पा खाली घे, अख्खी फोडू दे. खाली घे, अख्खी फोडू दे. आप्पा खाली घे, अख्खी फोडू दे. घे खाली, घे खाली, फोडू दे, फोडू दे. हा, फोडू दे. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल.